बघा, तीन बहिणींच्या वयांची सरासरी 20 वर्ष असून त्यांची वय अनुक्रमे 2:3:5 प्रमाणात आहेत, तर सर्वात लहान बहिणीचं 5 वर्षानंतरचं वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं बहिणी लक्षात घ्या. आता बहीण जी लहान आहे त्या बहिणीचं गुणोत्तर सुद्धा लहान असणार. त्यांचे गुणोत्तर ही समजा लहान बहीण आहे, ही मंदवी आणि ही बहीण आहे मोठी. गुणोत्तर लहान, बहीण लहान, गुणोत्तर मंदव, बहीण मंदवी आणि गुणोत्तर मोठं, बहीण सुद्धा मोठी. बघा, लक्षात घ्या. आता तीन बहिणींच्या वयांची सरासरी दर्शवली 20 वर्ष. बहिणी तीन आहेत म्हणून ही दर्शवलेली सरासरी गुणीला घ्या. सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे लेकरांनो. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, अशा पद्धतीचं सूत्र आहे. इथं एकूण संख्या आणि सरासरी हे दोन पद गुणीला घेतली. ही सरासरी आणि ही एकूण संख्या. आता ह्यांचा म्हणजे या सरासरी आणि एकूण संख्या यांचा गुणाकार म्हणजे काय होणार, तर हे होणार एकूण संख्यांची ही बेरीज होणार. एकूण म्हणजे एकूण संख्या म्हणजे ह्या तीन बहिणी आणि सरासरी त्यांच्या वयाची 20 वर्षे यांचा गुणाकार म्हणजे तिघींच्या वयाची बेरीज. लक्षात घ्या. असं केल्यानं काय होते, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, त्याचं हे 20 3 60 वर्ष हे काय तिघींच्या वयाची बेरीज सर. आता तिघींची वय काय काढण्यासाठी चलपद इथं एक्स वापरायचं, हे काही अवघड नसते.
2x अधिक 3x अधिक 5x बरोबर तिघींच्या वयाची बेरीज 60 वर्ष. ओके, ही बेरीज करा. 5 आणि 3 8 आणि 2 10 एक्स बरोबर 60, 5 आणि 3 8 आणि 2 10, म्हणजे एक्सला एकटं करा, 60 कड जाताना 10 भागीला एक्स बरोबर हा 6 न गेलेला भाग. ही गुणोत्तर त्यांच्या आजच्या वयाची आहेत लेकरांनो, लक्ष द्या. ही गुणोत्तर आहे त्यांच्या आजच्या वयाची. मग त्यांची आजची वय काय? एक्सचं मूल्य 6 या गुणोत्तरामध्ये दर्शवा, म्हणजे 2 गुणिला 6 इथं सुद्धा, 3 गुणिला 6 इथं सुद्धा, 5 गुणिला 6 इथं सुद्धा करा. 6 2 12 वर्ष, 3 6 18 वर्ष आणि 6 5 30 वर्ष ही त्यांची आजची वय. त्यांच्या आजच्या वयाची बेरीज 60 वर्ष येते का? 30 म्हटल्यास 12 18, 18 2 20 10 30 आणि 30 60 वर्ष येते. प्रश्न लहान बहिणीचं 5 वर्षानंतरचं वय. लहान बहीण ही हिचं 5 वर्षानंतरचं वय म्हणजे इथं 5 वर्ष ऍड करा. 12 आणि 5 17 वर्ष हे विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्या ग्रुपमध्ये महाराष्ट्र राज्यातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन. ही ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.